पातळ पोह्याचा चिवडा म्हटलं पोहे कसेही भाजा तरी पोहे आकसतात. पण आज मी तुम्हाला ज्या टिप्स सांगणार आहे पोहे भाजण्यासाठी, पोहे कितीही जास्त भाजलात तरीसुद्धा तुमचे पोहे आकसणार नाही. अर्धा किलो एवढे मी इथे पातळ पोहे घेतले. पोहे आपल्याला सुरुवातीला चाळून घ्यायचे. पोहे भाजण्याच्या आधी आपल्याला चाळून घ्यायचे. पोह्यामध्ये भुस्सा असतो आणि बारीक बारीक पोह्याचे कण असतात. चिवडा करण्यासाठी आपल्याला जे साहित्य लागणार आहे ते बघत आहोत. वजनी प्रमाण 100 ग्रॅम शेंगदाणे, कपाचं प्रमाण बघाल तर अर्धा कप शेंगदाणे घेतलेत. 100 ग्रॅम एवढे इथे भाजकी डाळवं घेतलेली आहेत. कपाचं प्रमाण बघाल तर पाऊण कप भाजलेली डाळवं आहेत. 50 ग्रॅम इथे मी खोबऱ्याचे काप घेतलेत, म्हणजे अर्धा कप एवढे इथे मी खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. पाव कप मनुका घेतलेले आहेत. वजनी प्रमाण 50 ग्रॅम मनुका आहेत. वजनी प्रमाण 150 ग्रॅम तेल आहे. कपाने बघाल तर पाऊण कप एवढं इथे मी तेल घेतलंय. आपण आता हे साहित्य वजनी प्रमाण आणि कपाने सुद्धा बघितलंय. पोहे भाजताना कोणती काळजी घ्यायची? कढई गॅसवरती ठेवल्यानंतर लगेचच आपल्याला त्यामध्ये 2 चमचे मीठ घालून पोहे घालून घ्यायचे आहे. माझी कढई लहान आहे, तुम्ही इथे मोठी कढई घेऊन सुद्धा पोहे जास्तीचे असे भाजून एक वेळेस घेऊ शकता. काळजी एवढीच घ्यायची की कढई आपल्याला गरम करून न घेताच कढई गॅसवर ठेवल्यावरती लगेचच त्यामध्ये मीठ घालून पोहे घालून घ्यायचे. पोहे भाजताना तळापासून वरपर्यंत एकसारखे परतत राहून पोहे भाजले की पोहे एकसारखे चांगले भाजले जातात. त्या बॅचचे पोहे भाजून झाले की आपल्याला ते काढून घ्यायचे आहेत. दुसऱ्या बॅचचे पोहे भाजताना पुन्हा आपल्याला थोडंसं मीठ घालून पोहे जसे पहिले पोहे भाजले तसेच आपल्याला दुसऱ्या बॅचचे पोहे सुद्धा भाजून घ्यायचे आहेत. फक्त पोहे भाजताना काळजी घ्यायची म्हणजे कढई जास्त गरम करू नका. मीठ थोडं थोडं घालून पोहे भाजून घ्या. कढई जास्त गरम झाली असं वाटलं तर गॅस 2 मिनिटांसाठी बंद करून घ्या. गरम कढईमध्येच 2 मिनिटं पोहे चांगले परतून घ्या, नंतर गॅस चालू करा. मी इथे तुम्हाला पहिल्या बॅचचे पोहे ते थोडेसे जास्त भाजून मुद्दाम दाखवलेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता पोहे थोडेसे जास्त भाजले गेलेले आहेत, पण पोहा जसा आहे तसाच आहे. जराही पोहे इथे आपले आकसलेले नाही. तुम्ही जवळून पोहे बघू शकता. पोहे भाजून झाले की आपण काय करतो, पहिल्या बॅचचे जे पोहे भाजलेले असतात त्याच पोह्यांवरती दुसऱ्या बॅचचे भाजलेले पोहे घालतो. त्यावेळेस ते थोडेसे थंड झालेले असतात. पोहे दुसऱ्या बॅचचे घातल्यावरती हाताने किंवा चमच्याने तुम्ही वर खाली करून घ्या, म्हणजे पोह्यांना खाली पाणी सुटणार नाही, ते ओलसर होणार नाही. म्हणजे तुमचा पोह्याचा चिवडा खूप दिवस कुरकुरीत असा राहील.
छान कुरकुरीत असे भाजून झालेले आहे. तुम्ही आवाज ऐकला असेल. सुरुवातीला आपण पोहे चाळून घेतलेले आहेत. नंतर सुद्धा आपल्याला भाजल्यावरती पोहे चाळून घ्यायचे, म्हणजे त्यामध्ये जे काही मीठ असेल ते निघून जाईल. पहिल्यांदा पोहे भाजायच्या आधी चाळून घ्यायचे, म्हणजे पोहे आपल्याला व्यवस्थित भाजता येतात. इथे मी भाजलेले सगळे पोहे आहेत ते आता चाळून घेते. तुम्ही बघाल तर सगळं मीठ आहे ते पोह्यामधलं इथे आता निघून जात आहे. ह्यासाठी आपल्याला पोहे आहेत ते सगळे चाळून घ्यायचे. पोहे सगळे चाळून झाले. आज चिवड्यात घालण्यासाठी मसाला तयार करतोय. 1 चमचा धने, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा बडीशेप, पाव चमच्यापेक्षा थोडा कमी मी इथे हिंग घातलाय, पाव चमचा इथे काळं मीठ घालून घेतलंय, अर्धा चमचा हळद घालून घेतली. आपल्याला मिक्सरला ही पावडर तयार करून घ्यायची. 150 ग्राम तेल घेतलं होतं, ते सगळं तेल मी इथे कढईमध्ये घालून घेतलंय. तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं, गॅस मध्यम ठेवून आपल्याला शेंगदाणे घालून घ्यायचे. शेंगदाणे तळताना कढईमध्ये जर आपण चमचा फिरवत राहिलो तर शेंगदाणे आहेत ते एकसारखे सगळे एका रंगावरती तळले जातात. शेंगदाणे तळताना जास्त डार्क रंग येईपर्यंत तळू नका. शेंगदाण्याची साल निघाल्यासारखी दिसली, थोडासा शेंगदाणा फुटलेल्यासारखा वाटला की समजायचं शेंगदाणे आपले तळून झाले. तळून झालेले शेंगदाणे मी काढून घेते. तुम्ही बघू शकता अजिबात जास्त डार्क रंगावरती मी इथे शेंगदाणा तळून नाही घेतला. शेंगदाणे तळून झाले. आता आपल्याला भाजलेली डाळ आहे म्हणजेच भाजकी चणा डाळ ती आपल्याला घालून घ्यायची आहे. ही डाळवंसुद्धा भाजलेली असतात, त्यामुळे आपल्याला फक्त ही डाळवं 2 ते 3 मिनटं तळून घ्यायची आहेत, त्यापेक्षा जास्त नाही. डाळवं असतात ती 2 ते मिनटं आपण तळून घेतली की थोडीशी ती फुटल्यासारखी होतात. डाळवं जी आहे तळून झालेली ती आता काढून घ्यायची. त्यानंतर आपल्याला ह्याच तेलामध्ये आता मनुका घालून घ्यायचा आहे. मनुका तेलात घातला की लगेचच तो छान असा टम्म फुलून येतो. मनुका टम्म असा फुलून आला की आपल्याला तो तेलामधून लगेच काढून घ्यायचा आहे. आपल्याला मनुका तळताना, डाळवं तळताना गॅस एकदमच कमी ठेवूनच तळून घ्यायचं आहे. मनुका तळून झाला, आता आपल्याला सुकं खोबरं आहे ते घालून घ्यायचं. सुकं खोबरं तळताना ते सतत वर खाली करत राहायचं, म्हणजे सगळे सुकं खोबऱ्याचे काप एकसारखे एका रंगावरती तळले जातील. सुकं खोबऱ्याचा हलकासा सोनेरी रंग आला की लगेचच काढून घ्यायचं. सुकं खोबरं जरी तेलातून काढल्यानंतर त्याची तळायची प्रोसेस असते ती चालूच असते, म्हणून हलका सोनेरी रंग आल्यावरती मी ते खोबरं काढून घेतलंय. तुमच्याकडे उन्हाची सोय असेल तर तुम्ही हिरवी मिरची कट करून तुम्ही उन्हामध्ये सुकवून घेऊ शकता. उन्हाची सोय नसेल तर तुम्ही तव्यामध्ये अगदी 1 ते 2 मिनटं ही मिरची अशी परतून घ्या. अशी तव्यामध्ये 1 ते 2 मिनटं मिरची परतून घेतल्यामुळे मिरचीमध्ये जो काही ओलसरपणा आहे तो निघून जातो.
पोह्याचा चिवडा आपला जास्त दिवस कुरकुरीत राहतो. जरी मिरच्या आपल्याला तळून घ्यायच्या असल्या तरी सुद्धा अशी मिरची तुम्ही तव्यावरती परतून घ्या. जे तळून झालेलं तेल शिल्लक राहिलं होते ते सगळं मी ह्या मोठ्या टोपामध्ये घालून घेतले. तेल गरम झाल्यावरती 1 चमचा राई घालून घेतली. राई छान तडतडली की आपण भाजून घेतलेली हिरवी मिरची 20 ते 25 कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची. मिरची भाजून घेतलेली आहे त्यामुळे त्यातला सगळा ओलसरपणा निघून गेलाय. आता आपल्याला हिला तळायला अजिबात वेळ लागणार नाही. मिरची जास्त डार्क काळपट रंग येईपर्यंत तळू नका. इथे मिरची चांगली तळून झाली. कढीपत्त्याचा सुद्धा रंग बघाल तर चांगला हिरवागारच आहे. ऊन असेल तर कढीपत्ता सुद्धा उन्हात सुकवून घेतला तरी सुद्धा चालेल. इथे आता आपण जे काही तळून घेतलेलं सगळं शेंगदाणे डाळवं आहे ते आपल्याला घालून घ्यायचं आहे फोडणीमध्ये. 1 मिनिटभर असं मी चांगलं ते फोडणीत परतवून घेतलेलं आहे. तयार केलेला मसाला आहे तो सुद्धा आपल्याला फोडणीत घालून मिक्स करून घ्यायचा, म्हणजे आपले शेंगदाणे, डाळवं, खोबरं, मनुका आहे ह्याला चांगली चव येईल. मसाला घालून मी असा मिक्स करून घेतला. आता आपल्याला ह्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. काळं मीठ घातलेलं आहे त्यानुसार आपल्याला हे साधं मीठ आहे ते घालून घ्यायचं आहे. मी 1 चमचा एवढं मीठ आता ह्यामध्ये घालून घेते. मीठ घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ घालून मिक्स करून झाल्यानंतर आपण जे पोहे चाळून ठेवलेले आहेत ते पण आपल्याला घालून घ्यायचे आहेत. पोहे घातल्यानंतर पोहे मिक्स करताना आपल्याला हलक्या हातावरती मिक्स करायचे आहेत. मी यामध्ये अजून पिठी साखर घातली नाही. 2 चमचे साखर मिक्सरला फिरवून मी त्याची पिठी साखर तयार करून घेतलेली आहे. ती आपल्याला नंतर पोह्यावरती घालून घ्यायची. फोडणीमध्ये अजिबात आपल्याला पिठी साखर घालायची नाही, साखरेच्या गुठळ्या होतात, चिवड्याला ती नीट एकसारखी अशी लागली जात नाही. मिक्स करताना 2 चमचे घ्यायचे आणि हलक्या हाताने मिक्स करायचा, म्हणजे त्यामधला कढीपत्ता आहे तो तुटला जाणार नाही. पोहे सुद्धा चांगले भाजून कुरकुरीत झालेले आहेत, ते सुद्धा तुटणार नाही. शेवटी मी इथे 2 चमचे साखर मिक्सरला फिरवून घेतली होती ती घालून घेतलेली आहे. आता तुम्ही बघाल तर मी हलक्या हातावरती अगदी हे पोहे मिक्स करून घेतले. चिवड्याला रंग बघाल तर किती सुरेख असा रंग आलेला आहे. चिवडा तुम्हाला एकदम जवळून दाखवते, तुम्ही बघाल तर अजिबात तुम्हाला एकही पोहा चिवड्यामध्ये आकसलेला दिसणार नाही. त्यानंतर तुम्ही खोबरं बघा, खोबरं आपण हलकं सोनेरी रंगावरती तळून घेतलं होतं. तेलातून काढल्यानंतर सुद्धा तळायची प्रोसेस चालू असते, त्यामुळे त्याला थोडासा अजून डार्क रंग आलेला आहे, म्हणून जास्त लाल खोबरं होईपर्यंत तळू नका. तुम्हाला पातळ पोह्याच्या चिवड्याची रेसिपी आवडल्यास एक लाईक करायला विसरू नका. माझ्या ह्या पद्धतीमध्ये एकदा पातळ पोह्याचा चिवडा करून बघा. तुमचे अनुभव Desi Tadka Marathi ह्या चॅनलवरती कमेंट करून सांगायला विसरू नका. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या अशाच नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.